2015 अंतर्गत शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी
शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी मला सुपूर्द करण्यात आलेली
मला सुपूर्द करण्यात आलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिकतेने, निष्ठेने, सचोटीने, संवेदनशीलतेने, तत्परतेने पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध राहीन.
जबाबदारी पूर्ण प्रामाणिकतेने, निष्ठेने, सचोटीने, संवेदनशीलतेने तत्परतेने पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. मी सेवा वितरण प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा विलंब,
मी सेवा वितरण प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा विलंब, अडथळा किंवा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी आवश्यक पावले उचलेन.
अडथळा किंवा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी आवश्यक पावले उचलेन. मी उक्त कायद्याने नागरिकांना प्रदान केलेल्या सेवेच्या हक्काचा आदर ठेवून व नागरिकांविषयी सेवाभाव ठेवून त्यांच्या हितार्थ व कल्याणार्थ काम करेन.
मी उक्त कायद्याने नागरिकांना प्रदान केलेल्या सेवेच्या हक्काचा आदर ठेवून व नागरिकांविषयी सेवाभाव ठेवून यांच्या हितार्थ व कल्याणार्थ काम करेन.
जय हिंद.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.